सुंदर असं आयोजन नियोजन केलं पुणे जिल्हा केसरी मैदानाचं अमोल मुजुगले त्यांचे सर्व सहकारी मित्रांनी. आणि या मैदानातील पाच सुटले आणि सुटला. पाच मध्ये या ठिकाणी एक बाद झाला, दुसऱ्याच्या अंगावर गेला, परंतु त्याचं काय नुकसान झालं ना. बाकीच्या गाड्या पळतात. पाच जणांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फुटणारी लढत पाहायला मिळते. पड्याल्याकडे तिकडं अवसरवाडीकर पळतात, त्याच्या पड्याला तिकडं जिरेगावकर पळतात, पड्याला तिकडं सुंदर अशी गाडी पळते. शेवटच्या क्षणाला सुंदर अशी लढत झाली. आड्याल्या कडेला होता भैया लोणीचा आणि पडेल्या कडेला होता. लगेच बोटवर करू नका हो. आपल्याला शंका आली, स्क्रीनचा आधार घ्या आणि मग निकाल द्या.
गाड्या सोडून येणारे बाहेरून या, गाड्या सोडून येणारे बाहेरून या. पाठीमागून सहा सुटण्यासाठी सज्ज.
बंटी गट क्रमांक पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. पाचचा निकाल तास क्रमांक आठ मधून पळली गाडी श्री विशाल संपत साळुंके पांडे गणेश नाना कोटवाड उमरे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. उमरेकर आपल्या बैलांची नावं.